कासारवाडी अंबपवाडी डोंगरामध्ये भरकटलेल्या गव्याला नैसर्गिक अधिवासात केले मार्गस्थ. कासारवाडी अंबपवाडी डोंगर परिसरात भरकटलेल्या गव्याला नैसर्गिक अधिवासात मार्गस्थ करण्याचा प्रयत्न वनविभाग रेस्क्यू टीमच्या सदस्यांनी केला आहे.
बुधवारी सायंकाळी चांद सूर्या नावाच्या डोंगर परिसरात कासारवाडी येथील शेतकऱ्यांना गवा वावरताना दिसून आला. यानंतर वन विभागाला याबाबत माहिती देण्यात आली. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी कासारवाडी डोंगर परिसरात रेस्क्यू टीमला पाठवून दिलं. सायंकाळी 6 ते 8 अशा 2 तासाच्या अथक प्रयत्नानंतर ड्रोनच्या साहाय्याने भरकटलेल्या गव्याला नैसर्गिक अधिवासाच्या मार्गाने मार्गस्थ करण्यात यश आलं. यावेळी अमोल चव्हाण, आशुतोष सूर्यवंशी, विनायक माळी, प्राणीप्रेमी किरण चौगलेसह परिसरातील शेतकरी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.